मालाची प्रत जर असेल तर नक्कीच कुठं जायची गरज नाही. हे आपल्या या बांधवांच्या विक्रीहून आपल्याला लक्षात येत आहे. जवळपास एका एकरमध्ये मागच्या वर्षी चार लाख रुपये त्यांनी केले आणि या वर्षी हाताखाली विकून जवळपास त्यांचं सात सहा ते सात लाखाचा आकडा ते इथं करणार आहेत. भरपूर गावामधून शहरामधून त्यांच्याकडं जे काही गिराईक म्हणतो आपण ते येत असतात, ते इथं आलेले आपल्याला दिसतात. आणि केशर आंबा ते इथं विकत आहेत. विक्री त्यांची एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे त्यांची विक्री इथं करताना ते आपल्याला दिसत आहेत. आणि तुम्ही कुठून आले भाऊ आंबा घ्यायला?
आंबड आंबडून आलो.
अंबड. तर अंबडमधून इथं ये म्हणजे इथं यावं असं का वाटलं तुम्हाला?
कारण चांगले आंबे आहेत आणि बिगर केमिकलचे आंबे आहेत आणि शेतकऱ्याकडून आहेत आणि खायला खूप सुंदर आहेत.
आणि शेतकऱ्याकडून आहेत विशेष करून, म्हणजे याच ह्या फळाची चव आणि बाजारात असणाऱ्या फळाच्या चवमध्ये फरक जाणवतो का?
अलग अलग फरक आहे, फरक.
बरं बरं बरं. तर आपण बघू शकता रोडला असल्याकारणानं हाही फायदा होतो आणि सहकुटुंब या कामात ते सध्या आहेत. आंबाही तुम्हाला तुम्हाला दाखवतो किती कशा प्रतीचा आंबा त्यांनी विकायला ठेवलेला आहे. पाडाचा पिकलेला आंबा ते बरोबर ना, पाडाचाच आहे ना?
हो.
तर पाडाचा पिकलेला आंबा ते विकतात. आणि एक एकर जमीन त्याच्यामध्ये तीस गुंठे त्यांचं केशर आंबा आणि त्याच्यामध्ये राहिलेलं जे काही ते शेडनेटमध्ये भाजीपाला असं त्यांचा हा सगळा व्यवसाय हा चालतो. त्यांच्या या धाडसाला तसं पाहिलं तर गावातून बऱ्यापैकी विरोध झाला त्यांना. ही डेअरिंग बऱ्यापैकी त्यांना ऐकावं लागलं.
किलो वीस नंतर काय
वीस किलो पाहिजे का? आता हे बंधू जे आहेत आपले वीस किलो माल त्यांच्याकडून घेऊन जात आहेत. काय किलो नेताय तुम्ही? एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस वीस.
तर जे कोणी भाऊ आपले शेतकरी मित्र अशा पद्धतीने व्यवसाय करतात त्यांना शुभेच्छा देऊ आणि भाऊलाही शुभेच्छा देऊ. यांचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली prayoshala या यूट्यूबवरती आपल्याला एक दोन दिवसामध्ये टाकतोच आहे. नक्कीच हे कुटुंब ज्या पद्धतीनं शेती करतात त्या पद्धतीने शेती केली तर नक्कीच आपल्याला आपल्या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये भरपूर काही नफा हा राहू शकतो हे सांगणं राहील. सध्या थांबतो. राम राम.
पण पॅक करून कॅरेट दिलं असतं ना, आधी सांगतो ना.
जाऊन द्या आता दोन चार हजार.